माननीय सुप्रीम कोर्ट यांच्या न्यायनिर्णयानुसार जर co-owner असेल आणि अशा परिस्थितीत जर त्यांची कोणत्याही स्वरूपामध्ये वाटणी ही झालेली नसेल आणि दुसऱ्या सहमालकाने जर त्याच्या मालकी हक्कामध्ये नाव असल्याचा गैरफायदा घेऊन कोणत्याही व्यक्तीला खरेदी खत करून दिलं असेल, तर अशा परिस्थितीत ते करून दिलेलं खरेदी खत हे मूळतः बेकायदेशीर आणि रद्दबातल होऊ शकतं. यामध्ये सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की जोपर्यंत त्या दोन्ही सहमालकांमध्ये पार्टिशन किंवा वाटणी ही होत नाही, तोपर्यंत त्याच्यापैकी कोणत्याही एका सहमालकाला त्या अनडिव्हायडेड प्रॉपर्टीची विल्हेवाट लावण्याचा, खरेदी खत करण्याचा किंवा अन्य कोणत्याही मार्गाने ती प्रॉपर्टी तब्दील करण्याचा कायद्याने अधिकार नाही. धन्यवाद. या संदर्भात उपयुक्त जास्तीची माहिती.